नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे मंगळवेढाला देवीचं डेकोरेशन बघायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
केल्या पैद ब पैद ब पैद हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळून भंडारा हा ज्ञानगंगेची अमृत धारा रेशमी फेटा.
एकच नंबर देखावा आगोरी वन. चला तर मग बघूया मित्रांनो.
तुला काही होणार नाही. हा, मग ठीक आहे. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाई.
मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर.
ए, आम्ही अण्णा भटजीची दोन खोंड आहे.
अण्णा भटजी तो गावच्या सुखसोयीसाठी उपोषण केलेला काय?
हा, घागर घुमू दे घुमू दे, म्हातारा तयार होऊ दे. T T T T T T T T P.
अरे ही आणि तुम्हाला घाण सवय आहे वय र. T T T T T T पुई करायची. यासनी म्हणायची अण्णा भटजीची पोर सत्यासाठी मरणारी, प्रेमासाठी झुरणारी आणि गावासाठी धडपडणारी.
मामा, झाडावर चढून बुडक्यातनं कापू नका, आमच्या मागण्या मान्य करा.
अरे मी कवा पोरीसनी कुलपात ठेवलं यार. हे बघा की फुल चार्जिंग मध्ये आउट ऑफ एरियात फिरायला लागल्या त्या.
आहेत मग तटले कशात, जोरावर घुसू दे की मिशात.
अगे बिपाशा, अरे बासू, अगे येताचा बाहेर का मी आत घुसू?
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12, जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
अहो आज काय करताय, लांब लांब फिरताय, पडलोय आम्ही आजारी. पुई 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 टुई.
हो आजारी, परत जावा आणि माघारी मरा ब्रह्मचारी.
हा.
आदमापूर हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाईल. माझ्या प्रत्येक सोहळ्याला 33 कोटी देव हजेरी लावतील. या बाळू धनगराचा राजवाडा बघायला दुनियेच्या कोपऱ्या कोपऱ्यातनं लोक येतील. भगवा झेंडा सदैव राज्य करेल. माझं अस्तित्व या भूतलावर ऊन वारा पाऊस हाय तोवर राहील. ज्या दिवशी झाडं उभ्यानं पेटतील त्या दिवशी मी या जगात नसन.
बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद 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 हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळून भंडारा हा, ज्ञान गंगेची अमृत धारा.
मला तर लय भीती वाटली तुम्हाला? लय भीती वाटली मला तर. डेंजर केलं ना. होय, भीती वाटली तुला? आणि की तुला वाटली भीती? तुला? ए, माझी फाटली बरं का. भूताचा मळा बघितला तर इथल्या बायकांची रिॲक्शन बघा मित्रांनो. तर आमचा ब्लॉग इथं संपतो मित्रांनो. तर आता आम्ही चाललो थेट घरी.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.